बाजूला सेमी फायनल या मातला आठ पळतोय आणि आठ मध्ये सुद्धा लढत चालू आहे. कोण होतंय फायनलला पात्र, कोण होणार फायनल साठी पात्र आणि कोण करणार फायनल साठी गाडी पात्र. शेवटच्या क्षणाला लढत चालू आहे. अतिशय सुंदर लढत दिली, शेवटपर्यंत हार पत्करली नाही. आजारातनं उठला, निकाल गेला कॅमेऱ्याकडं. तीन गाड्यात लढत झाली, त्यात पंच निकालाचा आधार घेताय. लय दिवसातनं नाव फायनल साठी पात्र ठरलं. सेमी फायनल आठचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल आठचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावली गाडी प्रताप तात्या झांजुर्णे तडवळे या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा बाळूरावर मांडवेकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.